आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
चोपडा तालुक्यात अवैध गावठी कट्टा, गांजा व इतर अवैध ज्ञानविषयी लावला फलक. पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी केले जनतेला आव्हान. चोपडा तालुक्यात अंमली पदार्थाचे तसेच अवैध गावठी कट्टे, गांजा तस्करी मार्गावर गैरप्रकारास प्रतिबंध व्हावा यासाठी चोपडा ग्रामीण पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी गलंगी, उमरटी, सत्रासेन, वैजापूर व इतर ठिकाणावरून गावठी पिस्तूल, कट्टा, गांजा, बनावट दारू यांच्यासाठी थेट ग्रामस्थांना पोलीस अधीक्षक डॉक्टर रामेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव श्रीमती नेरकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी चोपडा डिव्हिजन अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की बॅनरवरती दिलेल्या फोन नंबरवर संशयित इसमाची माहिती घेऊन पोलीस स्टेशनला सहकार्य करावे व माहिती देण्याचे नाव गुपित ठेवून योग्य ते बक्षीस देण्यात येईल, असे पोलीस निरीक्षक अनिल गवारी यांनी जनतेला सांगितले. मच्छिंद्र कोळी, चोपडा तालुका प्रतिनिधी.
माननीय पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, माननीय ॲडिशनल SP Chalisgaon Nerkar madam आणि चोपडा डिव्हिजनचे DYSP माननीय श्री अण्णासाहेब घोलप यांनी आम्हास अवैध गांजा आणि अवैध हत्यार खरेदी, विक्री, वाहतूक याच्यावर आळा घालण्यासाठी उपाययोजना करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार त्यांच्या संकल्पनेतून आम्ही या ठिकाणी हा बोर्ड लावलेला आहे, जो अशा प्रकारे अवैध गांजा किंवा शस्त्र विक्रीसाठी किंवा घेण्यासाठी जे येतील, हा त्यांच्यासाठी इशारा आहे. त्याचप्रमाणे नागरिकांसाठी सुद्धा या ठिकाणी पोलीस स्टेशनचा फोन आणि 112 फोन याची माहिती दिलेली आहे. नागरिकांनी अशा प्रकारे अवैध तस्करी करणारे यांची माहिती दिल्यास त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करता येईल, ही यामागची संकल्पना आहे. आम्हाला पलीकडचं जे गाव दिसत आहे उमरठी, जे MP मध्ये आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गावठी कट्टे आणि गांजा याची निर्मिती होते. ती चोपडा शहर, चोपडा ग्रामीण मार्गे इतरत्र पोहोचत असते. या गोष्टीला आळा बसावा. उमरटीवाल्यांनी हा बोर्ड वाचून सावध व्हावे. यापुढे त्यांच्या कोणत्याच प्रकारची गैर केली जाणार नाही. आमच्याकडे सर्व शस्त्र निर्माण करणारे किंवा गांजा निर्मिती करणारे यांची गोपनीय माहिती आहे. यापुढे कोणताही इसम आमच्याकडं शस्त्र वाहतूक करताना पकडल्यास आम्ही शस्त्र निर्मिती करणारे जे कोणी आहेत त्यांचं नाव त्या गुन्ह्यात गोवणार आहोत. त्यामुळे हा त्यांना सावधानतेचा इशारा आम्ही ह्या बोर्डामार्फत देत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.